हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधव तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर थोडीशी सर्दी झालेली, त्यामुळे आवाज चेंज येतोय. तर जवळपास म्हणजे पिलूला पण कालच सर्दी झाली. मला तर मला नॉर्मल वाटते, इतकं काही वाटत नाही, पण घसा थोडंसं दुखतोय, त्यामुळे आवाज पण चेंज यायला लागला आहे. तर सर्वात आधी यांना झाली, त्यांच्यामुळे मग पिल्लूला झाली. मग ते एका जणांना जर इन्फेक्शन झालं तर मग सगळ्यांनाच होतं, असं होतंच नेहमी. शक्यतो मला नाही होत, पण वाटतंय की आवाज थोडासा वेगळा येतो आहे. पण पिलूलाही थोडीशी झालेली आहे आणि त्याला झाली ना तर सगळे कामं बंद होऊन जातात माझे. मग तोही चिडचिड करतो आणि त्याला जर बरं नसलं ना तर मग आपल्याही कामामध्ये मन लागत नाही. त्यामुळे कालचा व्हिडिओ पण मी खूप लेट एडिट केला. काल इतकी नव्हती पण आज थोडीशी वाटते, म्हणजे आजही इतकं नाही, फक्त पाणी येते नाकाला. पण मग ते नाकाला पाणी आलं तर त्याला आता ते सहन होत नाही आहे, कारण आता त्याला जास्त समजतं. मग तो म्हणतो आई मम्मी हे बघ हे बघ, असं चालूच असतं. त्यामुळे मग तेही कामं असतातच. बाकी मग आज जास्त काही तुमच्यासोबत थोडंफार शेअर करते. तर आज खूप लेट व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, तर काय बनवते काय नाही तेही दाखवते आणि काही गोष्टी तुमच्यासोबत शेअरही करायच्या आहे.
तर हे तांदळाचं डाळीचं पाणी जेव्हा आपण भात वगैरे बनवतो, डाळ वगैरे बनवतो, त्याचं मी काढून ठेवलेलं चार पाच दिवस झाले.
चला तर मग.
त्यानंतर चांगलं छान असं हे झाडांसाठी फर्टिलायझर होऊन जातं. आता हे झाडांना टाकते मी.
आणि मग तेच पाणी आपण झाडांना टाकायचं. तर आता जवळपास माझे दोन तीनच झाडं राहिलेले आहे कोरफड, त्यानंतर हे स्नेक प्लांट वगैरे, आणि बाकीचे तर एवढं कडक ऊन येतं, तर त्यामुळे ते जे कवळे झाड होते ना ते जळून गेलेले आहे. तर म्हटलं आता पाऊस पडेल तेव्हा मग लावता येईल. आणि कसं होतं माहिती आहे का, शिफ्टिंगच्या वेळेस एवढा प्रॉब्लेम येतो आहे झाडं घेऊन. आधी एवढे झाडं लावलेले होते मी आणि सगळेचे सगळे झाडं मग तिकडेच ठेवून यावं लागलं आणि मी फक्त कुंड्या रिकाम्या करून आणलेल्या, कारण गाडीमध्ये जागाच नव्हती. असं होतं, मग काय करणार ना.
चुप चुप चुप.
तर तो त्याला दम देत होता, म्हणजे असं घाबरत होता की बघू म्हणे याला भ घाबरतो की नाही. तर तो सांगत होता आईला, पप्पाला, मम्मीला सांगेल असं. आणि येथे असे पराक्रम चालूच असतात आमचे काही ना काही, तुम्ही बघू शकता. दिवसभर शांत अजिबात बसणार नाही, फक्त झोपेल तोपर्यंत शांत बसेल बास, बाकी काही नाही. तर मी त्याला म्हटलं नको असं दम नको देऊ त्याला, कारण मग तो घाबरेल.
चल निघ बाहेर, बाहेर ये. चल लवकर, चल ना बाहेर ये ना, गुच्छीन तिथं, चल बाहेर.
त्यानंतर आता इथं मी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करते. तर गवारची शेंगा आणि चपाती करायचं आहे आज, आणि बाकी असं काही बनवायचं नव्हतं, तर साधे गवारची शेंगा बनवणार आहे, सुकी भाजी, कारण मग जास्त काही बनवली तर रस्सा भाजी तर मग खूप जास्त होते आणि मग तशी शिल्लक राहते. त्यापेक्षा म्हटलं चला सुकी भाजी बनवूया. आणि गवारच्या शेंगांची सुकी भाजी छानही लागते आणि मला आवडतेही. तर कढईमध्ये जिरा मोहरी टाकलं, त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकला, छान प तडतडू द्यायचं. त्यानंतर हळद टाकली आणि गवारीच्या शेंगा निवडून स्वच्छ धुवून टाकलेल्या आहे आणि तेलही टाकलेलं आहे कढईमध्ये. छान परतून घ्यायच्या कमी गॅसवरती, म्हणजे भाजी छान होते. आणि त्यानंतर मी आता साधा हिरव्या मिरचीचंच करणार आहे. आणि त्यानंतर मग आता तुम्ही म्हणाल तर गवारीच्या शेंगा बनवत होते आणि इथंही नवीन काय, तर कारभाऱ्यांनी आणलेले होते गिलके आणि त्यांना खायचे होते गिलक्याचे भजे. तर मी म्हटलं आता मला तर सध्या तेलकट खूप कमी केलेला, म्हणजे खातच नाही मी बाहेरचं तर बंदच आहे. काय माहीत माझं वजन का वाढतं आहे, मी लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं, पण म्हणजे काही आयडियाच नाही. थायरॉईड पण चेक केलं, तेही नॉर्मल आहे. बघू आता कशाने होते. आणि सध्या मी एक्सरसाइज म्हणजे रुटीनमध्ये तर चालू केलेलं आहे, बघू आता रिझल्ट लवकर भेटला तर बरं होईल. अचानकच वाढायला लागले, कारण कारण तुम्ही माझ्या आधी आधीचे व्हिडिओ जर बघितले असेल ना, त्यामध्ये एकदम म्हणजे खूप कमी झालेली, म्हणजे फिफ्टी टू वजन झालेलं दिवाळीच्या वेळेस जेव्हा डिसेंबर जानेवारीमध्ये, आणि आता चालू आहे मे, तर पाच महिन्यात अचानकच म्हणजे मला एक ते कळालं नाही. शक्यतो पिरियड प्रॉब्लेममुळे का कशामुळे होऊ शकतं, बघू आता काय होतं ते, ते तुमच्यासोबत मी शेअर करेनच. ते इथं मी शेंगासाठी हिरवी मिरची आणि शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आणि ते टाकलं, चवीपुरतं मीठ टाकलं आणि पाणी जेवढं शेंगांना शिजण्यासाठी लागेल गव्हाचे तेवढं टाकलेलं आहे. आणि भज्याचे तर मला व्हिडिओ शूट करायचं राहिलं की पीठ कसं भिजवलं ते, तर इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे जे घरच्या डाळीचं आहे तेच. त्यानंतर ओवा टाकला, त्यानंतर हिरवी मिरची, लसूण, जिरे मिक्सरमध्ये बारीक करून टाकले. आणि जे गिलके असतात, तुम्ही काय म्हणतात त्याला मला माहीत नाही, त्याचे भजे बनवतात ते, आणि स्वच्छ धुवून त्याचे कट करून घेतले, एकदम बारीक बारीक स्लाईस करून घ्यायच्या. आणि एकीकडे भाजी शिजते तर तोपर्यंत मग इकडे ही जी लोखंडाची कढई आहे ती खूप युजफुल होते, कारण माझ्याकडे पहिले एकच कढई होती आणि तळण्यासाठीचा भरपूर उपयोग होतो. खूप जास्त भजे काढणार नाही, जसे जसं दोन नाही तर तीन घाणे होतील, तेही थोडेफारच. आणि त्यानंतर मग इथे मी म्हटलं आता भजे काढायचे आहे तर पापड्या होत्या पडलेल्या आणि खाली कुरड्या पण होत्या, तर त्याही काढून घेऊ म्हटलं, पिलूही खाईल थोडंसं पापड वगैरे. तर इथं पापड काढून घेते. हेही जे मी ते सेलमधूनच आणलेले होते मा लास्ट टाईम. त्यानंतर ह्या ज्या कुरड्या आहेत तर ह्या जुन्या आहेत, म्हणजे लास्ट दोन वर्षापूर्वी बनवलेल्या, आणि नव्या कुरड्या तर मी तुमच्यासोबत शेअर केलेल्याच आहे. तर मग जुन्याही यूज झालेच पाहिजे, त्यांचाही वापर झालाच पाहिजे, कारण आपण एवढ्या कष्टाने बनवतो ते. आणि मला साबुदाणा बटाट्याची चकली बनवायची आहे, बहुतेक मी ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेनच, तर कमेंट करून सांगा जर नक्की तुम्हाला बघायची असेल तर. इथं ह्या कुरड्या पण खूप छान झाल्या, तुम्ही इथे बघू शकता, चांगल्या उठतात, म्हणजे चांगल्या व्हाईट पण आहेत. पण काय होतं, जास्त दिवस जसे जसे जास्त दिवस होतील ना तसे तसे कुरड्या मग लाल होत चालतात, मग ज्या ते जास्त करून ते यूज झालेल्या कधी चांगल्या. तर एवढं दोन कुरड्या आणि ते तळून घेतलेलं आहे. भाजी ही जवळपास शिजत आलेली आहे. तर जे भज्याचं बॅटर आहे, जे भजे काढण्यासाठी मी करून घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं गरम तेल टाकायचं एक वगळीभर, त्यामुळे भजे काय होतात एकदम सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत होतात. तर मग असं तेल टाकायचं, मग सोडा नाही टाकलं तरीही चालतो. ही ट्रिक खूप चांगली आहे. तर जास्त काही नाही, थोडंसं बेसन पीठ आणि मी फक्त गिलकेच टाकलेले आहे, कांदा वगैरे आज काही टाकायचं नाही भज्यामध्ये. तर छान आता इथं गे तेल गरमच आहे तर भजे काढून घेते मस्त असे. आणि गिलक्याचे भजे छानही लागतात, तुम्ही कधी खाल्लेले आहे का नक्की कमेंट करून सांगा. आणि मस्त होतात याचे भजेही.
जसे की आपण कांदा भजे बनवतो, खूप सारे प्रकारचे भजे बनवले जातात. मी लास्ट टाईम तुमच्यासोबत कोथिंबीरचे भजे अख्खे म्हणजे कोथिंबीर कट न करता तो व्हिडिओही शेअर केला, तर खूप जणांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे. नसेल बघितला तर मी तुम्हाला लिंक देईल, तर नक्की बघा. तर मी असं एक घाणं काढलं ना मला हात धुवा लागतं, नाही तर मग मला ते भजे जेव्हा हलवतो आपण पलटी करतो मग ते व्यवस्थित वाटत नाही आणि तशी आग पण होते. त्यापेक्षा मग मी असं भजे सोडून झाले की हात धुवून घेते आणि चमच्याने मला भजे सोडायला जास्त करून आवडतच नाही, मी हातानेच काढते. तर इथं मस्त छान असं भजी आता मी तळून घेते, तोपर्यंत भाजीही शिजत शिजते. तर खाली पिल्लू आणि पिल्लूचे बाबा बसलेले आहेत, चहा वगैरे झाला होता आधीच आणि थोडंसं बाहेरही जायचं होतं की जे थायरॉईडचे रिपोर्ट आहे ते बघण्यासाठी. तर मी तुम्हाला आधी सांगितलं रिपोर्ट तर कालच, म्हणजे आता तुम्ही हा व्हिडिओ आज बघतात ना, त्यामुळे तर रिपोर्ट नॉर्मल आहेत. मला वाटलं होतं की वेट गेन होते म्हणजे थायरॉईड वाढलं असेल, पण असं काही झालेलं नाही आहे. तर आता बघू, सोल्युशन तर काहीतरी काढावंच लागेल त्यावरती. तर इथं छान असं मी आता भजे काढून घेते, तुम्ही इथे बघू शकता मस्त छान असे झालेले आहे आणि मस्त एकदम टम्म फुगले पण आहे आणि एकदम आतमध्ये सॉफ्ट झालेले आहे. बघताना दिसतात तेव्हा मग कडक भजे लगेच लक्षात येतात, तुम्हालाही माहीतच आहे. तर एक मी तुम्हाला म्हटलं जास्तीत जास्त दोन ते तीन घाणे होतील काढून, तर आधी जास्त स-, काढले असते तेवढे पण नसते झाले. तर आता दुसरेही मी काढून घेते लगेचच. तेल गरमच आहे आणि जर लोखंडाच्या कढईबद्दल तुम्ही म्हणाल तर लोखंडाची कढईमध्ये भाजी फक्त काळी होते, त्याही काही भाज्या काळ्या होत्या, सगळ्याच भाज्या काळ्या होत नाही, कारण लोखंड आणि हळद यांचं रिॲक्शन होतं, मग त्यामुळे ती भाजी काळी पडते. आणि थोडंसं कढईचाही क म्हणजे काळापणा जो असतो लोखंडाचा तो गुणधर्मच आहे, तोही लागतो. तर बाकी तळण्यासाठी तर एकदम परफेक्ट आहे आणि व यूज करून करून झाली ना तर मग कलरही त्यामध्ये अजिबात भाजीला गाळ काळी वगैरे होत नाही. तर नेक्स्ट टाईम मी तुमच्यासोबत शेअर करेन यामध्ये, आणि ऑलरेडी मी आधी शेअर केलेलं आहे. तर त्यांना भजे दिले तर त्यांना सॉसही पाहिजे होतं, जे टोमॅटो केचप आहे ते, तर तेही दिलं. आणि आणखी एक सांगायचं होतं, जर तुम्हाला माझं व्हिडिओचं नोटिफिकेशन येत नसेल तर तिथं शेजारीच बेल आयकॉन आहे, ते क्लिक करा, म्हणजे तेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. आणि तुम्हाला यामध्ये अजून कोणते नवीन व्हिडिओ बघायला आवडतील तेही कमेंट करून सांगा, जसं की रेसिपी, कुकिंग झालं, त्यानंतर डेली रुटीन झालं, त्यानंतर आपण कुठं बाहेरचे जे ट्रॅव्हलिंग व्लॉग असतात, व्हिडिओ असतात, ते गावाकडचे व्हिडिओ, कोणते व्हिडिओ बघायला आवडेल नक्की सांगा कमेंट करून. तर आता जवळपास सर्वच भजे मी इथे काढून घेतलेले आहे आणि तीनच घाणे झाले आणि थोडंसं मीठ कमी होतं म्हणून मग त्यामध्ये मीठ टाकलं आणि पिल्लूची लुडबुड चालू होती म्हणून मग त्याला सांगत होते, कारण काय होतं अचानक कधी पण तेल उडतं ते काही आपण सांगू शकत नाही जेव्हा आपण कुकिंग करतो तेव्हा. त्यामुळे त्याला मी सांगत असते मागे उभं राहा, मागे उभं राहता, पण तो काही ऐकत नाही आणि जिथं त्याला मी काम करत असते ना तिथंच त्याला यायचं असतं म्हणून. तर आता जवळपास सर्व भजी काढून झालेले आहे आणि आता भजे झाल्यानंतर मग आता मी चपात्या करून घेते, म्हणजे जवळपास स्वयंपाक झाला आणि त्यानंतर मग बाहेर जायचं आहे पटकन आवरून. तर बघू आता काय काय कामं होतात ते. तर कणिक तर मी आधीच भाजी करण्याआधीच भिजून ठेवलेली होती, तर छान भिजलेली आहे. आणि माझी पहिली चपाती कधी ट छान भाजल्या जात नाही किंवा मग ती फुगतही कारण नाही, कारण तवा पूर्णपणे गरम झालेला पाहिजे तेव्हा चपाती छान भाजते. कधी कधी होतो गरम, कधी कधी नाही लक्षात राहत की आपल्याला तवा गरम पाहिजे आणि सुरुवातीला तवा गरम व्हायलाही वेळ लागतो. त्यामुळे तर इथं मी सर्व चपात्या करून घेते. खूप जास्त करायचे नव्हते, चार ते पाच चपाती करायची होती, तर तीही झटपट करून घेतली. आणि ते हॉस्पिटल कसं सात वाजेपर्यंतच त्यांचं असतं, त्यानंतर ते बंद होऊन जातं, म्हणजे पेशंट घेत नाही, तसंही रिपोर्टच दाखवायचं, त्यामुळे जास्त काही नाही. आणि तिथेच जाताना तर ते हे जे इथं सेल येतच असतं, जिथं ते ग्राउंड आहे हॉस्पिटल ग्राउंड, तिथं काही ना काही चालूच असतं. तर मस्त कुर्तीच वगैरे होतात खादीचे. आणि जे हे शूज होते तर मला आवडलेले, म्हणजे लग्नामध्ये घालण्यासाठी चांगले होते, पण त्यांची प्राईस खूप जास्त होती, साडेचारशे रुपये. म्हटलं चला आपल्या बजेटच्या बाहेर आहे. आणि त्यानंतर इथं पिल्लूची खेळणी वगैरे होती, पण तीही दीडशे दोनशे अडीचशे आणि जे काही होते एक आवडलेलं तुम्हाला दाखवते मी इथं, जे असं लाईटवरती फिरत होतं ते, तर ते बोलले नको की आता सध्या त्याच्यासाठी आहेत भरपूर खेळणी. आणि ते कसं लाईट वगैरे पण होतं, मग पडलं फुटलं ना तर जगे तुटून जातं, त्यापेक्षा म्हटलं चला. आणि त्यानंतर मग इकडं जे आहे ते मुखवास म्हणजे चिंचेच्या गोळ्या, त्यानंतर आवळा सुपारी, भरपूर काय काय असतं, गॅस वगैरे प्रॉब्लेम असतात, चॉकलेटच्या गोळ्या, तर इथं बघू शकता छान असतं टेस्ट, त्याची टेस्ट. पण ते शंभर रुपयाचे शंभर ग्रॅम सॉरी पाव असं काहीतरी असतं, भरपूर कॉस्टली असतं ते. तर हे वरती लावलेले जे पाऊच होते ते शंभर रुपयाला होते. आणि लास्ट टाईम आम्ही आवळा आणलेला, म्हणजे आवळा कँडी, पण यावेळेस नाही आणली कारण घरी पण मी बनवलेली आहे आणि ती आता संपलेली.
दिसतो कसं आहे दुसरा?
त्यानंतर इथं मी कुर्ता वगैरे बघितला, मला एक घ्यायचं होतं डेली यूजसाठी, तर तुम्हाला दाखवते मी पुढे कोणता आणलेला आहे ते. छान आहे, खादीचे छान निघतात यूजसाठी.
ये ऊपर लगा हुआ वही है ये
ये अलग है, ये फ्रंट में आएगा
नहीं, वही अच्छा.
ये प्लेन में.
कोणता चांगला है वो?
एक ये कलर आएगा.
और नहीं है उसमें.
त्यानंतर इथं पिल्लूसाठी कुर्ता बघितला, म्हटलं असं लग्नाला हळदीला वगैरे घालण्यासाठी छान आहे, तर मग येल्लो कलरचाच घेऊ म्हटलं, कारण दुसरे कलरही एवढे खास नव्हते त्यामध्ये.
हाँ, हळदीला होऊन जाईल.
ये भी चलेगा चेक बूटी में,
हाँ दिखा, दिखने
फैंसी आ जाएगा।
हाँ मस्त है.
पिलो शांत बैस.
हाँ ठीक वाटतंय. ये कितने का है?
अढ़ी सौ.
हाय राम.
हात दुखायला मग का शांत बैस ना एका ठिकाणी.
गोलू थांब, हे बघ कोणता घ्यायचं सांग बरं तुला.
पिल्लूसाठी कुर्ता घेतला आणि पर्स वगैरे पण होतं. त्यानंतर ते पापड्या मी तुम्हाला आधी सांगितलं तर ते ह्याच होत्या जे लास्ट टाईम नेलेल्या, पण यावेळेस नाही घेतल्या कारण नको म्हटलं, खूप मग तळणीचे पदार्थ होतात. आणि त्यानंतर हे प्लास्टिकचं होतं तर यामध्ये काही घ्यायचं नव्हतं मला, त्यामुळे फक्त थोडंफार बघितलं. वीस तीस रुपयाला ज्या वस्तू असतात त्या कुंड्या घ्यायच्या होत्या, पण म्हटलं नंतर घेऊ, सध्या नको. अजून थोडंसं ऊन कमी झालं कारण ते उन्हाने फुटून जातात. आणि मग आता घ्यायचेच आहे तर दोन तीन मला कुंड्या ज्या की झाडं लावण्यासाठी, तर त्या नंतर घेतल्या जाईल. आणि सर्वात जास्त जे आहे तर ह्या लाकडी वस्तू आहे, खूप छान आहे. पण इकडे काय होतं ना तर त्याला बुरशी लागते काही वस्तूंना. पण जे फ्लॉवर पॉट आहे तुम्हाला पुढे दाखवते मी, खूप सुंदर होते. आणि मला ते धूप स्टँड घ्यायचं होतं बघा हे, तर मी विसरून गेले तिथं, मला जेव्हा लक्षात नाही आलं धूप स्टँड ते दीडशे दोनशे रुपयाला आहे बहुतेक, पण छान आहे ते. तर हे फ्लॉवर पॉट म्हणते मी, खूप छान होते. पण जे खालचे छोटे आहेत ना ते तीनशे रु रुपयाला एक होतं, साडेतीनशे आणि दोन पाचशे रुपयाला दोन आपण घेऊ शकत होतो. त्यानंतर ह्या चेअर होत्या, घ्यायचं असो की नसो फक्त बसून वगैरे मस्त बघायचं. पिल्लू पिल्लूचे बाबा दोघेही मस्त बसून बघितलं. त्यानंतर इकडे हे बुकचं होतं, पण हे गुजराती आणि इंग्लिश होतं. म्हटलं आता सध्या पिल्लू फाडून टाकेल, त्यामुळे काही एक मला बघितलं होतं मी A B C D one two three four सर्व काही त्यामध्ये होतं. पण मग हे बोलले की नको घेऊ आता सध्या, त्याला काही गरज नाही. आणि मेन म्हणजे गुजराती आणि इंग्लिश होतं आणि बघू म्हटलं मग नंतर घेऊ. आणि जाताना मग आम्हाला घरी आलो, निघालो आणि जाताना आम्हाला असं हे लग्न चाललं, नवरी चालली होती ते दिसलं. आणि आमचं जे काम आहे दुधाचं ते घेतलं आणि मग घरी आलो. आणि बघा तुम्ही त्या पिल्लूच्या रात्रीच्या गप्पा कशा चालू आहेत त्या.
झोप झोप. हं.
कुर्ता आणलेला आहे तिथं पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आणि वेअर केल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच, यूजसाठीच आणलेला आहे, ठीक आहे म्हटलं सध्यासाठी, कलर पण ठीक होता. आणि त्यानंतर हा पिल्लूसाठी कुर्ता तर त्या तोही त्याला घालून बघायचा राहिलेला आहे, तर मी तुम्हाला दाखवेलच घालून बघितल्यानंतर. तर असा आहे तो. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. कसं वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.